नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता पार्थ जो आहे तो मारामारी करणार आहे. काव्या जी आहे ती तिच्या मित्राच्या बर्थडे पार्टीसाठी गेलेली असते. खूप रात्र झाल्यामुळे आता मात्र सगळेजण काळजी करत असतात आणि काव्याचा फोन देखील लागत नसतो. त्यावेळी मात्र पार्थ स्वतः काव्याला हॉटेलमध्ये पाहण्यासाठी जातो. तर तिकडे गेल्यानंतर मात्र तिचे काही मित्र जे आहेत ते काव्याला दारू पाजण्यासाठी फोर्स करत असतात आणि काव्या मात्र डिस्टर्ब असते आणि बोलत असते की मला दारू प्यायची नाहीये, मी ड्रिंक करत नाही. परंतु एक मित्र जो आहे तो तिला अतिशय फोर्स करत असतो. त्याच वेळी मात्र पार्थची हॉटेलमध्ये एंट्री होते. पार्थ आणि त्या दोघांची अतिशय मोठी झटापट होते. पार्थ बोलतो की माझ्या बायकोला तू दारू पाजण्याचा प्रयत्न कसा केलास? त्यावेळी मात्र आता पार्थ असं बोलल्यानंतर काव्या त्याच्याकडे पाहू लागते आणि काव्या नकळतच त्याच्या थोडीशी प्रेमात पडू लागते. मित्रांनो, येणाऱ्या पुढील भागामध्ये आता असा काहीसा सीन आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही किती उत्सुक आहात हे पाहण्यासाठी आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.